पाहिजे. गुंड नको बरं का, गुंडा गुंड वेगळा आणि गुंडा वेगळा. नाही तर ऐसा पुत्र देई गुंड, त्याचा रोज पोलीस स्टेशनला झेंडा आहे का नाही? असे बी न काही जन्माला आलेले आहेत. इथलं नाही सांगत बाबा, नांदेडकडलं सांगते. हा, कारण का ते सुद्धा त्रैलोक्याला झेंडा लावतात, कोणाला सुखी ठेवत नाही. बायकोला नाही, नवऱ्याला नाही, कोणाला सुख नाही, पोरांना नाही, सुनांना नाही, नातवंडांना नाही, गणगोताला नाही, कोणाला सुखी राहू देत नाही. प्रत्येकाचं नाव घेतल्याशिवाय राहतच नाही, प्रत्येकाच्या नावाचा जप केल्याशिवाय राहतच नाही. इथं आपण अजिबात का सांगत नाही, कानाला खडा लावते. हा हा, कारण का एक आकाबाई जर जवळ केली की सगळ्याची बाडोळी सांगत ते. हा, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने कमल का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. व्यसन करू नका, फॅशन करू नका. व्यसनामध्ये जीवनाची बरबादी होते, पैशाची बरबादी होते, इज्जतीची बरबादी होते, माणुसकी राहत नाही, कुटुंबाबद्दल प्रेम राहत नाही, मुलाबाळाबद्दल प्रेम राहत नाही, बायकोबद्दल आदर प्रेम राहत नाही, आई बापाबद्दल प्रेम राहत नाही. संसार हे काय ते विसरूनच जातं. देहीच विधेयी भोगू दशा. महाराज सांगतात देहीच विधेयी होतं. सकाळ उठलं की मिठू मिठू गप्पा मारतात, संध्याकाळ झाली की कुठं तरी रोडपती. ठीक है. हा, जाम पर जाम पीने से क्या होगा, जाम पर जाम पीने से क्या होगा, सुबह पीऊंगे तो शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का प्याला पीजे बंदे, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. नशा.